आणि कांद्याचे निर्यात शुल्क त्यांना बाजारभाव कधीचेच पाडायचे होते, परंतु बाजारभाव आणि आपल्या निसर्ग कामाला आला म्हणून तुमचे बाजारभाव आतापर्यंत टिकले. नाफेड आणि NCCF through जो काही त्यांचा लॉस झाला मागच्या काळात तो त्यांना भरून काढण्यासाठी फार लवकर अपेक्षित होती ही परिस्थिती. परंतु आपल्याच भागातला कांदा त्या ठिकाणी आपल्याच भागातला कांदा कमी आल्यामुळं आणि इतर परराज्यातला कांदा त्याला सपोर्ट न केल्यामुळं बाजारभाव टिकून राहिले. आता या वेळेस ही परिस्थिती अशी आली आहे, वेगळं सांगण्याची तुम्हाला गरज नाहीये का 20% निर्यात शुल्कामुळं तो जो व्यापार उदीम थांबलाय तो व्यापार उदीम परत गती घ्यावं यासाठी निर्यात शुल्क रद्द करणं गरजेचं आहे. ते निर्यात शुल्क रद्द करावं आणि त्यात त्या व्यापारात थोडीफार जी काय वाढ होईल ती आपल्याला अपेक्षित आहे. पण हे निर्यात शुल्क आणि असलेलं नाफेड NCCFचं ते वरचं घोंगडं या दोन्हीमध्ये आपलं बाजारभाव लपलेले आहे. आम्ही ओरडून ओरडून सांगायचो, शेतकरी संघटनेतली पोरं असतील किंवा त्या आपल्याशी निगडीत ज्या संघटना आहे, ओरडून ओरडून सांगायच्या, पण त्यांचं ओरडणं व्हिडिओ क्लिपमध्ये पाहण्या इतपत एंटरटेनिंग आहे. ते इफेक्टिव्ह झालं पाहिजे. काय इफेक्टिव्ह झालं पाहिजे? एक तर तुम्हाला निर्यात शुल्क त्यांनी का लावून ठेवलंय याचं अंडरस्टँडिंग झालं पाहिजे, याचा समज आला पाहिजे. का लावून ठेवलंय तर त्याच्यात मोठे पैसे लपलेले आहेत. नाफेड आणि NCCF through ज्या पद्धतीनं कांदा खरेदी केली जाते ती कांदा खरेदी तुमची जुजबी भावामध्ये केली जाते, तीही व्यापाऱ्याकडचाच कांदा खरेदी केला जातो आणि तोच कांदा कधी कधी बाजारात पुन्हा उतरवला जातो. त्या कांद्यातनं पैशाचं त्या ठिकाणी रोटेशन चालू असतं आणि सरकारनं रिकव्हरी केल्यावर, रिकव्हरी मागितल्यावर, केंद्र सरकारनं रिकव्हरी मागितली. आपले गोरख भाऊ संत यांचा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाला, बघितला ना तुम्ही? तुमच्याकडून जर घ्यायला गेले, तुमची विकायला जर गेले तर तो 40 mmचा असला पाहिजे. तुम्ही जर त्या ठिकाणी कांदा विकायला गेले नाफेडला तर त्याला खुरपं लागेल नाही पाहिजे, त्याचा रंग लाल पाहिजे, त्याचं काजळी नसली पाहिजे. आणि सरकारला देताना तुम्ही गवनीत फेकी त्या चिंगळ्या दिल्या त्यांनी, त्याही लाल कांद्याच्या दिल्या, कागदावर खरेदी 40 mmच्या उन्हाळ कांद्याची आहे आणि तरी देखील तुम्ही डोळे बंद करून राहिलात, म्हणून ही वेळ तुमच्यावर येते. विनंती एवढीच आहे या निमित्तानं. आता आंदोलनाला वरती गेली होती पोरं, तिकडनं छगन भुजबळ साहेबांचा फोन आला, कोकाटे साहेबांचा फोन आला, त्यांना आम्ही सांगितलं बुवा अशी अशी परिस्थिती आहे, हे गिधाडं टपून बसलेत, आपली बॉडी बाजारभाव पडले म्हणजे आपली बॉडी होते आणि हे गिधाडं येताना त्या बॉडीला त्या ठिकाणी वेचून खातात. ते जर होऊ द्यायचं नसेल तर आगामी काळामध्ये आमचे बाजारभाव चांगले राहावे याच्यासाठी निर्यात शुल्क रद्द करा आणि जर तरीही बाजारभाव सुधारले नाही तर तुम्ही नाफेड NCCF काय ज्या कोणत्या संस्थेकडून खरेदी करायची ती कमीत कमी 25 रुपयाने खरेदी करा. किती? बरोबर ना? कमीत कमी 25. नीट लक्षात घ्या, ही ओरड असली पाहिजे आपली. 25 रुपयाने खरेदी करा आणि जर तुम्हाला त्या खरेदीतून सुधारणा अजून अपेक्षित असेल तर तुम्ही बाजार समित्यात खरेदी करा. तुम्ही काय 50 कंपन्या उतरवायच्या, 100 कंपन्या उतरवायच्या, त्या बाजार समितीमध्ये खरेदीला उतरवा. काय चुकलं आपलं? ही मागणी तुमची कधीचीच असती तर हे बाजारभाव तुम्हाला अजून चांगले पाहायला भेटले असते, पण तशा पद्धतीची मागणी नाही. उलट घरी गेल्यावर तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक कोणाला तरी देऊन टाकणार, बरोबर ना?
देऊन टाका एकदाच आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक. तुम्हाला पंजाबचा शेतकरी कळाला नाही, या पंजाबच्या शेतकऱ्यांना कंपनीला विरोध केला, तुम्हाला कळत न कळत तुमच्यावर कंपनी लादल्या गेली. या देशात सगळ्यात जास्त जर कुठला मुद्दा हाय टाईट असेल तर तो कांदा मार्केट आहे आणि त्याचे तुम्ही जनक आहात, पण तुमच्यापर्यंत ते पैसा येऊ देत नाहीये, हे लक्षात घ्या. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये आपली मागणी स्थिर असली पाहिजे शेतकऱ्यांची. काय असली पाहिजे? येवल्यात वेगळी, सिन्नरमध्ये वेगळी, नांदगावमध्ये वेगळी, अशा नसल्या पाहिजे. काय असली पाहिजे? काय तुम्हाला कांदा खरेदी करायचा ना, तो 22-25 रुपये एकदाचा भाव फायनल करा, अशी असली पाहिजे आणि तो कांदा मार्केटमध्ये खरेदी करा. कुठली अमेरिकेची कंपनी उतरावो, तो साल्याची नाही, तो साल्याच्या लफड्यावाल्या साल्याची उतरव, पण इकडे मार्केटमध्ये उतरव. काय विशेष त्यांचं काय कोणी वाकडं करू शकत नाही. जर तुम्हाला ते कांदे इथं मार्केटमध्ये घ्यायला भाग पाडले तर 2 रुपये त्या ठिकाणी कंपनी स्पर्धेतनं घेईल, तर व्यापारी 1 रुपयाची स्पर्धा त्याच्यामध्ये करेल, आपल्याला त्याचा फायदा होईल, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, व्यापारी आणि सरकार याच्यामध्ये कोण भारी हो? कोण भारी? कसं काय व्यापारी भारी? 55,000 कोटी रुपयाची 2023-24 ची तरतूद होती. 55,000 कोटी रुपयाची अख्ख्या देशामध्ये मूल्य स्थिरीकरण योजनेसाठी. आणि मूल्य स्थिरीकरण योजनेचा अर्थ असा आहे, उत्पादक आणि ग्राहक याच्यामध्ये ती योजना राबवायची. त्या उत्पादकाला काहीच मिळाना आणि ग्राहकाच्या नावाखाली यांनी मूल्य स्थिरीकरण करण्याऐवजी मूल्य खिशात घातलं. आपल्याच आसपासच्या असलेल्या या घटना आहेत, पण जास्त सांगायला गेलं तर इथं तो टीकेचा भाव तुमच्या घरापर्यंत येईल. कोणाच तरी भाऊ आहे, कोणाच तरी चुलत भाऊ आहे, कोणाच तरी पुढरी आहे, त्याचा साला आहे, हे सगळे आपण त्या ठिकाणी गुंतून असल्यामुळं तुम्हाला ते लक्षात येत नाही. माझं बोलणं लेकी बोलेस सुने लागे असं चालू आहे, लक्षात येते ना तुमच्या? तुम्ही सगळेजण लेकीच्या बरं याच्यावरती आहे. सासू जसं लेकीला बोलते आणि ते सुनेला लागावं असं अपेक्षित आहे. आपल्या आसपास असलेला हा व्यवसाय तुम्हाला टिकून ठेवायचा नसेल तर ही आंदोलनं फार्स ठरतील, काहीच होणार नाही. म्हणून आपली मागणी स्थिर असली पाहिजे. काय मागणी स्थिर असली पाहिजे? कुठे असू देत, सोशल मीडियावरती मागणी टाकू शकतो तुम्ही, आमदाराला मेसेज करू शकता, खासदाराला मेसेज करू शकता, कृषी मंत्र्याला मेसेज करू शकता. आपलं आणि अंबानीचं 800 रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट आहे, ते त्याच्यात संपवा ना, 1.5 GB त्याच्यात संपू द्या. अंबानीचं आणि आपलं 28 दिवसाचं कॉन्ट्रॅक्ट, ते कॉन्ट्रॅक्ट आपल्या कामासाठी आलं पाहिजे. मेसेज चालू ठेवा. काय चालू ठेवा? 25 रुपये किमान आम्हाला त्या ठिकाणी बाजारभाव द्या आणि NCCF, NAFED, अमेरिकेच्या कंपन्या उतरवा, पण बाजार समितीत उतरावा. ही आपल्या दोनच मागण्या असल्या पाहिजे, स्थिर असल्या पाहिजे, त्याच्यामध्ये रिकामं पुढं पण नाही आलं पाहिजे, नाही तर मग पाहुण्याला भेटली म्हणून लगेच मागं नाही सरकला पाहिजे. अशा गोष्टी समजावून घ्या. आणि त्यासाठी तुम्ही स्थिर जर असला, तुम्ही तुमच्या पाहुण्याला सांगितलं, आपलं बँकेचं पासबुक आणि खास शेतकऱ्याचं खाते उतारा कोणाच्या ताब्यात गेला नाही पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, जर खरोखर चौकशी पुढे आली असती ना, पहिले शेतकऱ्याला अटक झाली असती. तुमच्या उतार्यावर काही काय उद्योग करून ठेवले यांनी, तुम्हाला माहीत सुद्धा नाही. तुमच्या नावाचं खातंही खोललेले येईल. लासलगावच्या दोन बँक आहे त्याच्यात इन्व्हॉल्व, त्या बँकेचे अधिकारी इन्व्हॉल्व आहे, तुमच्या नावाचे पॅन कार्ड, आधार कार्ड सगळं रेडी त्यांच्याकडे, कारण तुम्ही त्यांच्याकडे दिलं, तुमचं ATM card त्यांच्यातून त्यांनी जनरेट केलं आणि तुमच्या नावावर पैसे काढले. असे कितीतरी त्या ठिकाणी शेतकरी आमच्याकडे रेकॉर्ड आहे. एका शेतकरी की एका दिवसात किती ट्रॅक्टर विकू शकतो?